स्वस्तात मस्त रूम मिळतील. चांगली चांगली कामं आपण केलं. हॉस्पिटलचं सुद्धा आता होईल, ती सुद्धा डी पी प्लॅनमध्ये टाकल्यानंतर त्यांनीच थांबवलं. मागचा तुतारीचा उमेदवाराने खूप माझी कामं थांबवली. मग ते तुमचं मरीना असेल, हॉस्पिटल असेल, आता यांच्याकडचं काम, छोट्या छोट्या कामामध्ये काम होऊ नये म्हणून हा जो तुतारीवाला आहे, आता तुतारी त्याची गेली ना पुतारी गेली, तर मुतारी हातात येईल त्याच्या. बोलावं नाही पण बोला असं वाटतं की नालायकपणाची नीच वृत्तीची माणसं जर या नव्या मुंबईत निवडून आली असती तर या नव्या मुंबईला विकून टाकलं असतं. इलेक्शनमध्ये माझ्या इथल्या लोकांकडनं सुद्धा, बिल्डरांकडनं या लोकांनी पाहिजे तसे पैसे वसूल केले आणि पैसे देत नव्हते तर दादागिरी करत होते. त्या सगळ्या लोकांनी ठरवलं यांना पैसे द्यायचे पण यांना पाडायचं, यासनी घाण नको आहे नव्या मुंबईमध्ये. आणि पैसे मागितले म्हणून माझा फायदा झाला. मी तर ओपन बोलते, कोणी माझ्यावर आबरू नुकसान भरपाईचा दावा टाकावा. गेला एकाने टाकला होता शंभर कोटीचा, नंतर घेतला मागे, तसं टाकावं माझ्यावर. मी तुम्हाला सांगते, एक सच्चाईची साथ द्या. आपण सगळे भारतीय जनता पार्टीचं इथं सगळे काम करतो. येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण सर्व लोकांनी जिथे जिथे आपली लोक असतील त्यांना भेटून सरून आपली जी पॅनलची लोक असतील त्यांच्या हात बळकट करा. मी तर येणारच आहे.